नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रमांतर्गत अध्ययन क्षमता कृती आराखडा पाहणार आहोत. हा आराखडा आहे इयत्ता दुसरी मराठी विषयाचा, कौशल्य आहे वाचन. तर आता आपण इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांचा कृती आराखडा तयार करायचा आहे. माझ्या वर्गातील हे चार विद्यार्थी यांचा गट केलेला आहे मी. गट का तर हे चारही विद्यार्थी स्तर क्रमांक 12पर्यंत पूर्ण झालेले आहेत आणि पुढील स्तर त्यांना प्राप्त करायचा आहे स्तर क्रमांक 13. तर स्तर क्रमांक 13 आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्ये वाच. तर इयत्ता दुसरीचा वाचन कौशल्याचा आराखडा इथं तयार केलेला आहे मी. तर त्यामध्ये काय काय मुद्दे घेतलेले आपण पाहूया. प्रथम घेतला आहे अनुक्रमांक, नंतर आहे विद्यार्थ्याचे नाव, नंतर आहे प्राप्त करावयाचे अध्ययन स्तर, नंतर आहे अध्ययन अनुभव आणि कृती, त्यानंतर आहे शैक्षणिक साहित्य किंवा साधने, म्हणजे आपण कुठले शैक्षणिक साहित्य किंवा साधन वापरणार आहे त्या विद्यार्थ्यासाठी ते. त्यानंतर सुलभक आणि मार्गदर्शक, सुलभक किंवा मार्गदर्शक आपण कोण आहे, शिक्षक, वर्गमित्र, पालक जे कोणी असतील आपले ते. अपेक्षित कालावधी आहे 5 मार्च ते 20 मार्च आणि अपेक्षित स्तर प्राप्तीसाठीचे उपक्रम, तुम्ही कुठले कुठले उपक्रम त्यासाठी घेणार आहेत ते लिहायचे इथं, आणि स्तर प्राप्ती अभिप्राय.
इयत्ता दुसरीच्या स्तर क्रमांक 12वर हे चार विद्यार्थी आहेत. या चार विद्यार्थ्यांचा एक गट केलेला आहे आणि ते आता पुढील स्तर क्रमांक 13 हा त्यांना प्राप्त करायचा आहे. तर स्तर क्रमांक 13 आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्ये वाचतो. हा स्तर त्याला प्राप्त करायचा आहे. तर या स्तरासाठी आपल्याला कोणकोणत्या अध्ययन अनुभव कृती करायच्या आहेत. तर पहिला लिहिलेला आहे मी वेगवेगळ्या शब्दपट्ट्या देऊन वाक्य तयार करणे, 2 ते 3 जोडाक्षरयुक्त शब्दांचे वाक्य वाचन सराव, जोडशब्द वाचन कार्ड, सोप्या जोडाक्षरयुक्त उतारे वाचन सराव, जोडाक्षरयुक्त शब्द शोधणे हा खेळ घेतलेला आहे. त्यानंतर आदर्श वाचन ऐकणे सराव, आदर्श वाचनाचा आपण त्या ठिकाणी सराव घेऊ शकतो. त्यानंतर आहे शैक्षणिक साहित्य किंवा साधने, यासाठी कोणकोणती शैक्षणिक साहित्य किंवा साधने आपल्याला वापरायची आहेत विद्यार्थ्यांना. हा जो स्तर आहे स्तर क्रमांक 13, हा स्तर क्रमांक 13 पूर्ण करण्यासाठी आपण जे अध्ययन अनुभव दिलेले आहे त्यासाठी आपल्याला कुठली काय काय साधनं लागणार आहे. तर त्याच्यामध्ये भाषाविषयी समृद्धी करण्याचे शैक्षणिक साहित्य जे की आपल्या प्रत्येक शाळेमध्ये अवेलेबल आहे सध्याला, आणि विविध जोडाक्षरयुक्त वाक्यपट्ट्या, शब्द कार्ड, अपरिचित वाचन तक्ते, वर्कशीट आणि सरावपत्र हे आपण गुगलवर पण गेल्यानंतर आपण शोधू शकता की मराठीच्या बऱ्याचशा PDF आपल्याला अवेलेबल होतात.
सरावपत्र आहेत बऱ्याच शिक्षक लोकांनी तयार केलेले. त्यानंतर आहे डिजिटल साधने आणि ॲप्स. यामध्ये मराठी वाचनाची जी ॲप्स आहेत काही, ते आपण पालकांना सांगून विद्यार्थ्यांकडून वाचन करून घेणे, घरी त्याचा सराव करणे यासारखा आपण उपक्रम घेऊ शकतो. त्यानंतर आहे शब्द जुळवून वाक्य तयार करा असा गेम किंवा खेळ. त्यानंतर आहे जादुई पिटारा. हे या शैक्षणिक साहित्याच्या साहाय्याने आपण या मुलांना स्तर क्रमांक 13 कसा प्राप्त करता येईल याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी आपण त्यांना ही साहित्य वापरून किंवा ज्या अध्ययनानुभवी ती सांगितलेले आहे त्याचा वापर करून आपल्याला तो स्तर क्रमांक 13 प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर सुलभक आणि मार्गदर्शक, सुलभक शिक्षक वर्गमित्र. त्यानंतर अपेक्षित कालावधी आहे याचा 5 मार्च ते 20 मार्च. आणि अपेक्षित स्तर प्राप्तीसाठीचे उपक्रम. आता हे अपेक्षित यासाठी आपण कोणकोणते उपक्रम वर्गामध्ये घेऊ शकतो? डिजिटल साधन वापरून आदर्श वाचन, म्हणजे टीव्हीचा वापर, मोबाईलचा वापर करून आपण आदर्श वाचनाचा सराव दाखवू शकतो त्यांना, किंवा जोडाक्षरयुक्त शब्द ओळखा, मनोरंजक खेळ, गोष्टींची पुस्तके, गटातील वाचन, वाक्य वाचन स्पर्धा, मराठी भाषा समृद्ध पेटीतील साहित्य वापरून खेळ. आता हे सर्व उपक्रम आपण वर्गामध्ये घ्यायचे. तर हा जो कालावधी आहे 5 मार्च ते 20 मार्च, या कालावधीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी हा स्तर क्रमांक 13 प्राप्त केलेला आहे की अप्राप्त केलेला आहे हे तुम्हाला स्तर प्राप्ती अभिप्रायामध्ये लिहायचं आहे. स्तर प्राप्ती अभिप्राय. आता या चार विद्यार्थ्यांपैकी 2 विद्यार्थी अप्राप्तमध्ये आहेत आणि 2 विद्यार्थी प्राप्त गतीमध्ये आहेत. प्राप्त म्हणजे 13 नंबरचा स्तर त्यांनी हा प्राप्त केलेला आहे 2 विद्यार्थी, आणि 2 विद्यार्थी हे अप्राप्तमध्ये आहे. तर हे 2 विद्यार्थी आहेत हे 20 मार्चच्या नंतर 21 मार्चपासून ते 5 एप्रिलपर्यंतचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आपल्याला त्याला स्तर क्रमांक 13मध्येच त्याचा कृती आराखडा घ्यायचा आहे किंवा स्तर क्रमांक 13चा जो असेल तो सराव त्याचा घ्यायचा आहे. हे जे 2 विद्यार्थी आहेत जे प्राप्तमध्ये आलेले आहेत यांना स्तर क्रमांक 13 हा पूर्ण झालेला आहे. तर स्तर क्रमांक 14साठी त्यांची आपल्याला तयारी करून घ्यायची आहे की 20 मार्च ते 5 एप्रिलपर्यंतचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्यांची स्तर क्रमांक 14चा सराव घ्यायचा आहे आणि वर जे अप्राप्त विद्यार्थी आहेत त्यांचा सराव आपल्याला स्तर क्रमांक 13चा सराव घ्यायचा आहे 5 एप्रिलपर्यंत.
तर अशा पद्धतीने आपण स्तर क्रमांक 13चा कृती आराखडा तयार केलेला आहे. आणि त्यानंतर मी असेच स्तर क्रमांक 12वर जे विद्यार्थी येतात माझ्या वर्गातील त्या विद्यार्थ्यांचाही अध्ययन आराखडा तयार केलेला आहे. तसेच स्तर 10 असे आपण आपल्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी असतील त्यांचे ज्या ज्या स्तरावर ते विद्यार्थी येतात त्यांचा कृती आराखडा आपल्याला तयार करायचा आहे.